जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बस अपघातातील जखमींची भेट घेतली आहे जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेऊन काळे यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे आज सकाळच्या सुमारास जालन्याच्या जवळ एसटी बसला समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या आयशर ट्रकनं धडक दिली या दुर्दैवी अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय तर अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेत आज या अपघातग्रस्तांची जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे यावेळी जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या सूचना यावेळी काळे यांनी आरोग्य प्रशासनाला आहेत इथे ॲडमिट झालेले आहे पाणी केली आपण कसं काय पाणी केली आपण एकोणावीस लोक या कॅज्युअलिटीमध्ये आले होते त्यातले दोन पेशंट दोन रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले त्यातला एक रुग्ण औरंगाबादला गेला आहे आणि एक इथं कलावती हॉस्पिटलमध्ये तर आणि बाकीचे जे काही सतरा रुग्ण आहेत त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे कोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागला आहे परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो किंबहुना डोक्याला इजा झाली मेंदूला मार लागला मेंदूमध्ये रक्तस्राव झाला असं काही दिसत नाही आहे आणि स्टेबल आहे सगळे लोक आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं होरीबुद्रीच्या रस्त्यावर तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता अंबडला जातो आहे पण मला तिथल्या डॉक्टरने निरोप पाठवला सहा लोकं दगावले म्हणून एकदा आंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती दुसरे विषय असे होता आहे की इथे रुग्णालयामध्ये आपण बेड दिली व्हिजिट केली बेडची फार वाईट अवस्था आहे काही बाहेर बेड वगैरे पहिले दोनशे बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर जा रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल परंतु लवकरच आम्ही डॉक्टर साहेबांच्यासोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू शासनाला भांडू त्यासाठी एन टी न्यूज मराठी जालना